शेतकऱ्यांनो, भोगा तुमचे भोग, नुकसानीची सवय लावून घ्या, सरकारकडून मदतीची सवय लावून घेऊ नका. अहो पाशा पटेल, शेतकऱ्यांनी भाजपचे सरकार देशात राज्यात सत्तेवर बसवले ना, तेव्हापासून शेतकरी हे भोग भोगतोय. भाजपाचे केंद्रातील आणि राज्यातील शेतकरी विरोधी सरकारातील जबाबदार लोक वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचेच काम करीत आहे. निवडणूक आली की शेतकऱ्यांचा पुळका यांना सुटतो. निवडणुका झाल्या की कोण शेतकरी, ही यांची दळभद्री नीतिमत्ता आहे. धाराशिव येथे कोणी सडकछाप माणूस नाही बरं का, तर मोदी सरकारच्या केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल शेतकऱ्यांना काय म्हटले ते ऐका. पाशा पटेल म्हटले की, शेतकऱ्यांनी आपले भोग भोगावे. पावसामुळे नुकसान झाले तर त्याची नुकसान भरपाई मिळणार नाही. थोडीफार मदत मिळते, तिने नुकसान भरपाई होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता आपल्या नुकसानीची सवय लावून घ्यावी. निसर्गाचा लहरीपणा वाढला आहे, त्यामुळे ते तुमचे भोगच आहे, ते भोग भोगावेच लागेल. सरकार त्याला काय करणार? सरकारकडून मदतीची अपेक्षा लावून घेऊ नका, तुम्ही नुकसानीची सवय लावून घ्या. हे वाक्य आहे मोदी सरकारच्याच एका जबाबदार पदाधिकाऱ्यांचे. शेतकऱ्यांच्या नावाने गळा काढून 2014मध्ये सत्तेवर आलेल्या मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी काही ठोस निर्णय घेतलेले नसले तरी यांचे राज्यातील आणि देशातील शेतकरी विरोधी काही मंत्री, खासदार, आमदार वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायच्याच हेतूने बकबक करत असतात. हे काही नवीन राहिलेले नाही. मोदी सरकार उद्योगपतींचे हजारो कोटी रुपयांचे कर्ज एका झटक्यात माफ करते, पण शेतकऱ्यांचे कर्ज माफ करताना यांचे हात अक्षरशः थरथरतात. कारण उद्योगपती निवडणुकीच्या वेळी निवडणूक फंडाच्या नावाखाली शेकडो कोटींची मदत करतो यांना. शेतकरी काय देणार? या कपटी नीतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे फक्त निवडणूक वेळी खोटे आश्वासन देतात. एकदा सत्तेवर बसले की मग आम्ही कर्जमाफीबद्दल बोललो नव्हतो, दाखवा आमचा जाहीरनामा, कर्जमाफीची योग्य वेळ येईल तेव्हा कर्जमाफी करू असे आलतू फालतू उत्तरे देऊन बिनलाजासारखे मोकळे होतात. यांची योग्य वेळ कधी येणार? दररोजच शेतकरी कर्जामुळे आत्महत्या करीत आहे आणि हे म्हणताय योग्य वेळी कर्ज माफ करू. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे 365 दिवसांपैकी 300 दिवस तो संकटातच राहतो. सगळ्या संकटावर मात करून तो चांगला शेतमाल पिकवतो, तर त्या शेतमालाला भावच मिळत नाही. घटक्यात निर्यात बंदी करून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी केली जाते. कधी कधी तर थेट दुसऱ्या देशांतून माल आयात करून इथला शेतकरी जिवंत मारण्याचाच प्रकार सरकार करत असते. निसर्गाची लहर आणि सरकारचा कपटी कहर शेतकऱ्यांच्या अक्षरशः मुळावर उठला आहे. सोन्यासारख्या पिकवलेल्या शेतमालाला मातीमोल भाव मिळतो. मग शेतीसाठी घेतलेल्या कर्जाचा डोंगर होतो. त्याला शेतकरी तरी काय करणार? घेतलेले कर्ज प्रामाणिकपणे फेडणारा एकमेव घटक म्हणजे शेतकरी आहे. पण त्याच्या मालाला भावच मिळाला नाही. पावसामुळे, अतिपावसामुळे नुकसान झाले किंवा पाऊसच पडला नाही आणि त्यातही त्याचे नुकसान झाले, तर यात त्याचा दोष तो काय आहे? अनेक शेतकरी अनेक प्रकारचा शेतमाल पिकवतो. याला भाव मिळेल, त्याला भाव मिळेल, पण त्याची ही इच्छा पूर्णच होत नाही. त्यामुळे तो हताश होतो, निराश होतो. घेतलेल्या कर्जासाठी बँका, सावकार चकरा मारतात, घरी येतात, तगादा लावतात. हे स्वाभिमानी शेतकऱ्याला अजिबात आवडत नाही. कर्ज फेडायची मनापासून इच्छा असते, पण त्याच्यासमोर काहीच पर्याय दिसत नाही. तगादा, नोटीस, नैराश्य याला वैतागून शेवटी तो आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल घेऊन आपले आयुष्यच संपवतो. सरकार म्हणून जसे उद्योगपतींना पायघड्या घालतात ना, हजारो कोटींचे कर्ज त्यांचे माफ केले जाते, तसेच शेतकऱ्यांचेही जो खरोखर गरजवंत आहे, मेटाकुटीला आला आहे, त्याच्यासमोर इतर पर्यायच नाही, अशा शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांना पुन्हा उभारी देण्याची संधी दिली तर सरकारचे काय नुकसान होणार आहे? काँग्रेसचे सरकार नालायक होते, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीच केले नव्हते, असे भाजपचे सगळेच नेते दररोजच ओरडून सांगत असतात. काँग्रेस सरकार नालायक होते म्हणूनच तर जनतेने आणि शेतकऱ्यांनी तुम्हाला 2014ला सत्तेवर बसवले आहे. 2014, 2019, 2024ला या काळात देशात, राज्यात भाजप सरकार सत्तेवर आहे. भाजप सरकार ही काँग्रेससारखेच वागणार असेल तर शेतकऱ्यांसाठी काँग्रेस काय आणि भाजप काय, दोन्हीही नालायकच ठरते. भाजप सरकार कर्जमाफी करायचे दूरच आहे, पण यांचे पाशा पटेलसारखे नेते, रावसाहेब दानवे असतील, मंत्री माणिकराव कोकाटे असतील किंवा इतर अनेक खासदार आमदार असतील, शेतकऱ्यांच्या जखमेवर नेहमी मीठ चोळण्याचेच काम करून जगाच्या पोशिंद्याला वारंवार अपमानित करत आहे. कृषीप्रधान देशासाठी ही लाजिरवाणी बाब आहे.